नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या व्हिडिओत तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ एखाद्या पाककृतीचा नाही आहे, तर आजचा व्हिडिओ आहे एखाद्या छानशा फावल्या वेळेतल्या उद्योगाचा. हो, उद्योग मी याच्यासाठी म्हणते आहे कारण गृहिणींचं मन कधीकधी खूपच उभारी घेतं आणि त्यांना काहीतरी उद्योग करायला भाग पाडतं. तर अशा या फावल्या वेळेतल्या उद्योगाचा हा व्हिडिओ आहे. तर हा उद्योग म्हणजे मी साधारण कधीतरी करतच असते अधूनमधून. तर तो कसा केलेला आहे, तो उद्योग कोणता आहे हे सांगण्याचा हा व्हिडिओ आहे. तर मी एका लोखंडी कढईमध्ये साधारण 1-1.5 कप इतकं तेल घेतलं आहे. ते आहे नारळाचं तेल, ऑर्गॅनिक कोकोनट ऑइल आहे ते. तर ते साधारण 1-1.5 कप घेतले लोखंडी कढई. त्याच्यामध्ये मी 10-15 जास्वंदाची वाळलेली फुलं घातलेली आहेत. अर्थात जी निर्माल्य म्हणून झालेलं आहे ते, तर घरच्या झाडाची फुलं असल्यामुळे ती मला निर्माल्य झाल्यावरही टाकून द्यावीशी वाटली नाहीत, म्हणून मी त्याचा उपयोग असा केलेला आहे. त्याबरोबरच 1 कप वगैरे साधारण कढीपत्त्याची एकदम वाळलेली पानं आहेत. शक्यतो वाळलेल्या पानांची पूड करून मी स्वयंपाकात वापरते, पण ही जास्तच वाळली होती त्यामुळे मग मी याचा तेलात उपयोग केलेला आहे. घरातला कुठलाही जिन्नस वाया जाऊ नये याच्या गृहिणी दक्षता घेतच असतात, तर तसा हा उद्योग आहे. त्यासोबतच 1 चमचा मेथीदाणा मी याच्यात वापरला आहे. हे तेल छान उकळून घ्यायचं मस्तपैकी. उकळल्यावर त्या कढीपत्त्याचा एक मस्त सुगंध तेलाला मिळतो आणि तसंच नैसर्गिक हिरवा रंग या तेलाला येतो. खूपच छान हे तेल होतं. तर साधारण 15-20 मिनिटात किंवा अर्धा तासात हे छानसं तेल तयार होतं आपलं. आणि असं उपयुक्त तेल हे केसांसाठी खूप गुणकारी आहे. या तेलामुळे केस लांबसडक होतील किंवा काळेशार होतील असा माझा काही दावा नाही, असं मला काही म्हणायचं नाही आहे. पण हे गुणकारी तेल केसांना पोषण नक्कीच देतं आणि मुख्य म्हणजे केस गळण्यापासून थोडासा याचा फायदा होतो. काही विकार असतील तर ते पण दूर होतात केसांचे. त्यामुळे नक्की हे गुणकारी तेल करून बघाच. लहान मुलांना लावायला सुद्धा उपयुक्त आहे. आठवड्यातनं तुम्ही एकदा किंवा दोनदा नक्कीच हे वापरू शकता, कारण वासामुळे बाहेर लावून जाता येणार नाही. तर आठवड्यातनं एकदा दोनदा नक्कीच याचा उपयोग तुम्ही करू शकता. नक्की करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही तेल करण्याची पाककृती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.